पाना आणि तिथं मोठा स्क्रूड्रायव्हर घेऊन ये पळ, आणि ते फ्यूज टाकायची तार आहे तिथं घेऊन ये लवकर, जा पटकन.
हा हा, तुला मी सापडलो काम सांगायला.
हा जा पटकन, तर मी पाईप जोडितो.
बा कोण आहे वहिनी?
क- क- तु- तु- तुम्ही कशाला आले इथं?
काम होतं माझं. कोण आहे, कोणाबरोबर बोलताय? असं असं काय चाललं होतं?
ते ते मी मोबाईल मध्ये व्हिडिओ काढत होते इंस्टाग्रामला.
असं असं
हा मग आता ते आता ट्रेंडलाच आहे.
मग आम्हाला पण द्या की
काय
ती पाणी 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 हो.
ते काय पाणी असं म्हणा ना मग.
हा, मग मला वाटलं ट्रेंड देताय काय आम्हाला पण.
अहो ते इंस्टाग्राम फक्त पोरींनीच चालवा.
हां हां हां,
बरं जाऊ दे, तुम्ही आले कशासाठी?
घ्यायला तुमच्याकडं.
काय
अहो पाणी आणि ते हो.
अहो आणते ना पाणी लगेच, तुम्हाला लगेच ताण लागली का? तुमचं पण लय अवघड आहे.
मग काय वहिनी काय होतं ते?
अहो तो व्हिडिओ काढत होते भाऊजी, तुम्हाला पण नको तिथे लय डोकायची सवय हो.
मग असं फ्लाइंग किस नाही
त्याला फ्लँकीच म्हणता का?
मग
हो गो बाया, मला माहितच नाही बघा. मला वाटलं ते व्हिडिओ मध्ये फक्त असं असं करायचं, तर मला काय माहिती त्याला फ्लँकीस म्हणता.
काय शिकवित शिक तुम्हाला बारीक पोरगं दिसलो का मी?
आता मला
मला शिकवत आहे फ्लाइंग किस कळा ना काय कळा ना.
अहो मला खरंच ते फ्लँकीस काय बिंकीस काय असलं काही कळत नाही. आता ते दुसरे किस बघितले होते, ते कशाची किस आपली किसनी किसायची किसनी ते बघितलं होतं, हे कुठं फ्लँकीस.
खरं खरं सांगा कोण होतं?
बरं जाऊ द्या, तुम्ही कशासाठी आले?
तुम्ही सांगा आधी कोण होतं ते, माझं नंतर सांगतो मी. तुम्ही सांगा कोण होतं.
अहो व्हिडिओ बनवत होते, तुम्हाला प्रेमात सांगितलं समजत नाही का?
सांगू का तुमच्या नवऱ्याला? सांगू का दादाला?
अहो, नाही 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 अहो ते खरं सांगू, अहो बहीण होती लहानी.
मग सांगा कोण होतं. फ्लाइंग किस देताय राव तुम्ही. लहान बहिणीला कोण फ्लाइंग किस देत?
हा ते छोटस पिल्लू फ्लँकी, त्याच्या छोटं पोरग होतं, मग तिला मी ते तिकडून पप्पी देत होतं, मग मी पण देत होते.
एवढ्या
अहो मग लहान आहे लेकरू, आता होत असतं असं, त्यात काय एवढं.
मग आम्हाला पण द्या की ते पाणी हो पाणी.
काय पाणी प्यायचं ना?
हा हा मग
हा मग लगेच लागतं. अहो बरं ते पहिले एक सांगा, मी पाणी आणते.
काय
तुम्ही आले का आले कशासाठी होते माझ्याकडं?
आलतो तुमची घ्यायला गाठ.
काय
गाठ घ्यायला हो.
भेटायला म्हणतात ते, गाठबीट नाही समजत हो मला.
हा
कसं मी जरा ते मुंबईला राहिलेली ना म्हणून भेटायला आले होते असं.
हा मग ती दि दिसते ना ती आता.
टोमणे मारायचं सोडायचंच नाही पण आहे ना.
अहो मग तुम्ही बोलताय तसं वहिनी, ती फ्लाइंग किस देताय आणि म्हणतात.
एक तर मी ना लई वैतागलेली बरं का, तुम्ही मला ना बिलकुल बिलकुल चिडायला लावायचं नाही.
बर बर हा.
अहो तुम्हाला माहिती का, तुम्ही एवढे भारी आहे, तुमच्या भावाला काही शिकवत जा ना.
काय शिकवायचं त्याला?
अहो आमची परवा अॅनिव्हर्सरी होती, काय सांगावं तुम्हाला, त्या बाबांनी मला काहीच आणलं नाही गिफ्ट म्हणून.
हम्म
त्याला गिफ्ट अहो असा गजरा बिजरा घेऊन यायचा मस्त, आपला मराठी बाया कशा नवरे मस्त गजरे घेऊन येतात, असे पुढं करतात, असे केसांना लावून देतात.
काय पाहिजे होतं तुम्हाला? हा
अहो शेतामधून घरी आले आणि उताने दडंग त्या पलंगावर जाऊन झोपले.
हम्म.
मग सांगा बरं आता काय करायचं? मला आहे ना असं वाटतं ना मी खरंच कोणासोबत लग्न केलं.
मला सांगायचं ना वहिनी, मी घेऊन आलो असतो.
आता तुम्ही काय नवरा आहे का मस्त तुम्हाला सांगायला?
झालो असतो.
काय
काय नाही हो, मग घेऊन आलो असतो मी म्हंटल हो.
काय सांगता आता तुम्ही? बरं जाऊ द्या. हा तुम्हाला पाणी प्यायचंच आहे का?
हा द्या ना.
आणते मी.
वहिनीच आठवण दिसते.
हे घ्या भाऊजी पाणी.
वहिनी पण आज लयच भारी दिसताय राव.
हा अहो असं मला माझ्या नवऱ्याने म्हणायला पाहिजे, पण त्याला किंमतच नाही माझी. अहो मी त्या दिवशी अॅनिव्हर्सरीला एवढं मेकअप करून बसली, मस्त साडी घालून बसली, त्यांचं लक्षच नाही अहो माझ्याकडे. मला तर असं वाटत होतं ना खरंच ना. हो मी तुम्हाला माहिती का पार्लर मध्ये जाऊन मी दोन हजार रुपयाचा मेकअप करून आले होते त्या दिवशी, पण काही खरं नाही.
मी म्हणतोय ना तुमच्या पैसे काय. जाऊ दे वहिनी, नका रडू, मी आहे ना.
तुम्ही काय कामाचे माझ्या?
आता काय पण सांगा तुम्ही.
तुम्ही असून काय कामाचे? आपलं नाही धडाचं, गावाला ओरडून सांगायचं.
जाऊ दे वहिनी, मी आहे ना आता.
म्हणूनच मला टेन्शन नसतं अहो कोणत्या गोष्टीचं.
काय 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 कोण आहे?
अरे ते पाणी द्यायला आलतो ना तुला
काय पाणी द्यायला आलता का न्यायला आलता? होय रे, एवढा वेळ?
घ्यायला रे, ते पण पाणी पण पेलो.
एक तास वेळ बघितलाय मी, एक तास झालाय, बाराला पाठवलंय, एक वाजली बघ.
बरं तुम्हाला आठवण आली आता एक वाजल्याची. त्या दिवशी कुठे गेले होते तुम्ही?
कुठं गेले होते म्हणजे? याला लावलंय कशाला माहितीये का तुला? पाणी निस्कुडावर आणायला. इथं गप्पा मारायला नाही. काय चाललंय? मी आहे ना. हा?
पाणी प्यायला आले होते ते.
हा मी येडाच आहे, भोळा भांडारी नाथ आहे मी, आहे का नाही?
अहो ते भोळे भंडारे कशाचे, तुम्ही लय हलकट आहे माहिती का? परवा दिवशी अॅनिव्हर्सरी होती, तुम्ही मला विश तरी केलं का?
अॅनिव्हर्सरी सांगितली पाहिजे ना. शेतात बिचारा नवरा दमून येतो, झोपतो.
हा ना, लग्न करायच्या वेळेस सांगायची गरज पडली का?
हे मग ती काय सांगावं लागतं काय?
मग म्हणे मला सांग, मग हे कसं सांगावं लागतं?
मग ते तुला सांगायला पाहिजे ना.
काय सांगायला पाहिजे तुम्ही अॅनिव्हर्सरी?
हा अहो नवरदेवजी, आज आपल्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे, आपल्याला काहीतरी फिरायला द्यायचंय, गजरा आणा. तुझं कर्तव्य आहे सांगणं, माझं नाही.
मी का बा सांगायला पाहिजे?
मग
बायको नुसती का फक्त घरात कामाला आणि खायला आणि प्यायलाच आहे का आपण?
तसं लय काम करीती ना. आणि तुला काय रे? हा
आम्ही आलतो ना पाणी न्यायला.
तू तुला ना तुला मोकळ्या बाबूने हाणला पाहिजे. मित्र आहे का दुश्मन आहे रे तू?
अरे मी काय केलं आता?
एवढा वेळ असतो का इथं गप्पा मारीत बसला? बायको माझी. हा
आता तू तुझ्या बायकोला खुश ठेवीत नाही त्याला मी काय करणार?
एका चापटीत उलटा करीन तुला. जा आणि ते पाणी बिणे घेऊन तिथं फिट कर पळ.
जातो मी, जातो वहिनी.
आणि ते पाणी तर घेऊन जाऊन तेवढं फिट कर.
कर आपलं तू.
काय ग काय ग भावानी, हा तुला काय आकलीचा पत्त्या आहे का नाही? होय हा काय बघ ते डोळे वाटवून होय ग? हा तुला पाणी देऊन लगेच त्याला लावतेच नाही का? बसली गुलू गुलू उलू उलू गप्पा मारीत इथं.
आता तुम्हाला वेळेला राहत नाही माझ्यासोबत बोलायला, मग कोणतरी बोलत असलं का तिकडून का बरं जवळ होती तुम्हाला?
हा नावाला नवरान केलाय भावरा, असं झालंय तुझं. हा
तशी माझीच गंमत झालेली माहिती का? ना चुकी तर माझी झाली हो.
माझी चुकी झाली तुझ्यासोबत लग्न करून,
असा माणूस गळ्यात घालून दिला माझ्या बापाने, चांगल्या चांगल्या पोरीचं नुकसान करून ठेवलं.
आणि नशीब तुझं, तूच माझ्या आयुष्याचं नुकसान केलंय.
तुम्हीच केलं.
काय तुझे स्वप्न पूर्ण नाही केले आतापर्यंत.
काय केलं सांगा बरं?
मग
हे झाडू मारायचे, भांडे घासायचे, त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंत झाडू मारते, स्वप्न पूर्ण केले का?
अरे ते ते
काय केलं? अहो वर्षामध्ये तुम्ही अख्ख्या वर्षामध्ये तीनशे रुपयाची साडी आणली होती, त्यात पण तिथे दोन रुपयासाठी भांडत होते, तीनशे दहा रुपयाला म्हटला तो तर
तीनशे नाही, तीन हजाराची साडी होती ती.
ढेकळा तीनशे रुपयाची साडी होती.
हा मला वाटतं ना मी तिकडे रानात गेलो तू अशाच गप्पा हाणी ती लोकांसोबत.
हा दुकान आतापर्यंत तर नव्हतं आणत, पण आता मी तेच कर.
हा, असा डोक्यात दगड घालीन डाय घरी पाठीन तुला, मला जर दिसली तर.
हा ना, कोणाचा बापच आणून खाऊ घालतो मला तुमच्या डोक्यातले दगड खायला.
हा माझं खायला घालतोय माझं तुला काय.
हा, माझ्या बापाने तीन महिन्याचा किराणा भरून दिला तेव्हा आपण अजून खातोय.
आयो
हे बघा, तुम्ही रिकामा डोकं खाऊ नका. एक तर शेतावर जा ना तर घरात जाऊन झोपा. नुसता रिकामा डोक्याला ताण आहे माझ्या तर.
ते पाणी आणि प्यायला चल लवकर धर.
मी नाही द्यायला रिकामी तुम्हाला पाणी, हाताने घ्या.
दुसऱ्यांना पाजव पाणी गल्लास गल्लास भरून नळडे को कोरडे पाडलेले भिजव त्यांचे.
अहो लोकांना पाणी पाजा उलट, माहिती का पुण्य लागत असतो.
हा तुझं पुण्य कळलंय मला.
हा, काय पुण्य कळवलंय तुम्हाला ढेकळं.
मिठी मिठी गप्पा आणि ती निसत्या ना काय अंगोर काय कचरा लुटी ती.
तुम्ही काय म्हटले तुम्ही?
हा तक तक अय बाय अय इकडं बघ इकडं येता यायची तारा.
तुम्ही
नवरा बोलतोय ना नवऱ्याकडे बघायचं,
मग नवऱ्याने पण त्याच्या लायकीत राहायचं, पाणी हाताने घ्यायचं ना, मी पाणी देणार नाही.
बायकोनी पण लायकीत राहायचं असतं काय.
हा माहिती आहे आपल्याला कोणाला कोणाची किती लायकी.
हा लायकीतच भावकी टिकत असते.
तुम्ही ना रिकामं डोकं
यायला हे काय, ये बाहेर तू, चल चल घरात, चल बाहेर.
सोडा मला, सोड सोडा ना.
निस निस नुसती घुशीसारखी बिळात घुसती.
काय
हा काय नवऱ्याचं तुला काय आहे का नाही होय ग? काय तकलीफ असेल, नवरा बिचारा थकून आलाय, दमून आलाय, त्याला गल्लासभर पाणी द्यावा.
काय उपकार केले थकून आले तर?
हा नव नवरा रात्र राब राब राबतोय शेतात, तोय स्वप्न स्वप्न पूर्ण पडतोय, एक गल्लास द्यायला तुला त्रास झाला का?
मी राब राब राबता ना, हे कधीच खत पडलंय. रा- राबून काय करते नक्की, काम काय करता? खत सुद्धा टाकलं नाही तुम्ही शेतामध्ये अजून.
हा तिथं खुरपावल्यावर खट टाकत्या लगेच परत गाबाळ उगू दे, तू वर फटीच आहे बाबा.
गाबाळ उगू दे.
तुला ना या झाडूनच उलटा करतो. धर पान दे मला लवकर, पटकन पान दे, नाही हे बघ उलटी.
मला झाडू मारायचं नाही हा? मी पान देते बर का.
हा दे लवकर, चल पटकन.
हा देते. नरडातच पाणी होती तर. धरा डोसा, डोसा पाणी डोसा.
आपट भांड्या. अरे काय रीत बात आहे का नाही रे तुला? हा नवऱ्याला भिजत असतात का? नवऱ्याचा हातात हात धरून त्याला पाणी पाजावा. हा आणि ती वती ती हे बायको म्हणायचं लाज वाटते मला. हा तुला बघतो संध्याकाळी मी, थांब. हा बांबूनीच मारतो तुला.